दिलेली लिंक निळ्या रंगाची ओपन करायची क्रोम ब्राउझरमध्ये आणि ओपन केल्यानंतर अशी वेबसाईट आपल्याला दिसेल. आणि हे जे खाली रजिस्टर म्हणून आलेलं आहे ऑरेंज कलरचं बटन, त्याला क्लिक करायचं. त्याच्या आजूबाजूला चांदण्या बघा आलेल्या आहेत आणि ते थोडा वेळ लागतो त्याला ओपन व्हायला, तर थोडा वेळ लागेल याला. तर आता इथे ओपन झालेली आहे बघा, अलाऊ मागते आहे, तर अलाऊ करायचं आपण आणि त्यानंतर लोकेशन अलाऊ पाहिजे याला. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तो कन्फर्म करायचा आहे, म्हणजे खाली पण मोबाईल नंबर टाकायचा आहे दुसऱ्या नंबरला. आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा येतो ना, हा लिहिलेला आहे काही अंक आणि ABCDतले काही अक्षरं आहेत, तर हा कॅप्चा पण आपल्याला खाली जसाच्या तसा भरायचा आहे. जर का हा कॅप्चा कठीण असेल तर त्याला तिथे बाजूला निळ्या रंगाचं दिसतंय बाण, त्याला क्लिक करा, दुसरा कॅप्चा येतो आणि तो दुसरा कॅप्चा जो इझी वाटतो तुम्हाला तो तिथे भरायचा. त्यानंतर लाल रंगाच्या बटनावर, कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. आपल्या पुढे आता दुसरं पेज ओपन झालेलं आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका पण निवडायचा आहे. तर तालुका निवडताना खूप वेळ लागतो, ते ऑप्शन लवकर होतच नाही आहे, तालुका लवकर येत नाही आहे. 2-4 वेळा त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तालुक्याचे ऑप्शन ओपन होतात, त्यातला योग्य आपला तालुका निवडायचा आहे. निवडल्यानंतर पुन्हा खाली लाल रंगाचं जे बटन दिसतं आहे तर त्या कंटिन्यू बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढचं पेज ओपन झालेलं आहे, तिथे बघा इथे क्लोज या लाल रंगाच्या बटनावर क्लिक करा आणि इथे काय आपल्याला आपण जो स्लोगन लिहिलेला आहे तो तिथे अपलोड करायचा आपल्याला. तुम्ही त्याचा फोटो काढला असेल किंवा मी डायरेक्ट कॅमेऱ्याने इथे फोटो काढते जो मी तयार केलेला आहे स्वतः, तर तो मी त्याचा फोटो काढला आणि ओके केलं. आता तो फोटो तिथे ऑटोमॅटिक अपलोड झालेला आहे. त्यानंतर इथे खाली जी पांढऱ्या रंगाची पट्टी दिसते आहे तिथे त्याला आपल्याला टाईप करायचा आहे, जो तिथे आपण लिहिलेला आहे तो जसाच्या तसा तिथे लिहायचा आहे, इंग्लिशमध्ये म्हणा, मराठीत म्हणा, कुठल्याही भाषेत. त्यानंतर कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर पुढचं पेज ओपन झालं, इथे आपण क्लोज करायचं आहे. पुन्हा आपल्याला इथे आपला सेल्फी अपलोड करायचा आहे, फोटो जो की तुम्ही पालका विद्यार्थ्यांसोबत ते जे पत्रक आहे त्याच्यासोबत फोटो घेतलेला असेल ना, तर तो फोटो गॅलरीत असेल किंवा नसेल, डायरेक्ट कॅमेऱ्याने तुम्ही काढू शकता, कॅमेऱ्याचा ऑप्शन सिलेक्ट करून तर तुम्ही तो फोटो तिथे डायरेक्ट अपलोड होतो. आणि पुन्हा मग आपल्याला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. जर फोटो आला नाही किंवा चांगला आला नाही तर तुम्ही त्याला चेंज पण करू शकता. आता हे लास्टचं पेज आलेलं आहे आपलं.
या पेजवर प्रतिज्ञा आहे की मी दररोज 2 पानं वाचन करणार वगैरे. तर ते खाली जे पांढऱ्या रंगाचं टिक केलं की ते निळं होऊन जाते. पांढऱ्या रंगाचा खोका आहे छोटासा बघा त्या बॅगच्या जांभळ्या रंगाच्या बटनावर, त्याला क्लिक केलं करायचं आणि मग कंटिन्यू बटनावरती या लाल रंगाच्या बटनावर क्लिक करायचं आणि कॉंग्रॅच्युलेशन तुमचं हे पूर्ण झालेलं आहे सबमिशन असं तिथे येतं. तर अशा प्रकारे आपण आपला सेल्फी अपलोड करण्याचा जो कार्यक्रम आहे माझी शाळा सुंदर शाळा, तो आपण पूर्ण इथे आपला पूर्ण होतो, विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण होते.